गर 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 गर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. 2 दिवस झाले काही व्हिडिओज टाकली नव्हती. आमच्या इथं मशीन आली होती, सोयाबीन करून घेतलं. आता पप्पांनी भाऊ तर कामाला जातो, तर मम्मीच्या सोबत मी सोयाबीन करून घेतलं. सोयाबीन केलं, ते आणून ठेवलं. परत एवढं भुसकाट पण जमा केलं. हा भोत भरून ठेवला, एवढ्या गोण्या भरून ठेवल्यात. या साईडला तर टाचून गोण्या भरून ठेवल्यात. हा पण भोत अर्धा भरला. म्हणजे तिथं 3, 5-6 जणांचं भुसकाट केलं होतं ना, 5-6 जणांनी एकाच वावरात केलं ना, मग भरपूर भुसकट जमा झालं होतं.
तरी अर्ध पेटून दिलं.
हां, बरंच पेटून पण दिलं. एवढं जमा करता आलं आम्हाला तेवढं आम्ही करून दिलं. म्हणजे काय मित्रांनो, आता
सगळे एकदम कामं येतात आणि मग अंगावर लोड येतो.
हां, आणि आता बघा कडबा संपला होता ना आमचा पूर्ण. आता हे भुसकट आम्हाला कडबा निघत नाही तोपर्यंत थोडं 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 आरामात पुरण. म्हणजे एक टाईम ओलं थोडंसं सुक्कं शेणाला कायमच थोडंसं पाहिजेच ना. मग आता हे थोडंफार आम्हाला कडबा निघत तर पुरल. आज पेरायचं आहे वावर कडब्याचं. मग असं थोडंसं नियोजनाप्रमाणे जर चाललं ना, तर म्हणून आम्ही एवढं मेहनत केली. काल खूप पाय दुखत होते, एवढं वाहून आणणं काय सोपं नाही. मी मम्मी आणत होतो, मम्मी भरून भरून देत होती आणि एवढं गोळा करून ठेवलं आहे.
एक तर सोयाबीन वाहून दुसऱ्यांच्या वावरात नेलं, परत तिथूनच भुसकट घरी वाहिलं. पाय दुखते जाम.
शेळ्या पण आमच्या आता होतील म्हणजे खाली. कासा जर सोडायला चालू केलेत, पण अजून म्हणजे झाल्या नाहीत खाली एक पण. पण बरं झालं आता कामाच्या दिवसांमध्ये तरी त्या नाही झाल्या. आता आमचं सगळं काम उरकलं, आता फक्त ते वावर पेरायचं तेवढंच बाकी राहिलं आहे. बाकी गहू लावून झाला, सगळं झालं. तर आता आमच्या शेळ्या
त्यांना आता खायला गवत पण टाकले इलायती आणि दोन वापर
हा गवत लावलं.
कच्चीला.
म्हणजे आता जर आमच्या शेळ्या खाली झाल्या तर आम्ही म्हणजे मोकळे आहेत दोघीजणी त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी. आणि
आज जरा एवढी साफसफाई करायची, 2-3 दिवस झाले साफसफाई नाही त्यांची. 2-3 कसं 8 दिवस झाले नुसतंच टेम्पररी झाले वरच्या वर वरच्या वर.
वावरातली कामं होणं पण तितकंच महत्त्वाचं आहे ना मित्रांनो. तसं खाण्याकडं वगैरे. हां, आणि एक लक्षीला विटॅमिन एचच्या गोळ्या चालू करा अशी कमेंट पण होती.
Vitamin H आज पाल्याला घेऊन जाते गावात.
H.
अगं
काय आलं?
चिकट चिकट आहे तिच्या शेपटीला. जरा आता एक कवळा आणून टाकते त्यांना, जरा झोप होते.
आणि करडं तर काय आमची हे सगळं तोडून काल बाहेर आता बसलेत आत.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा.
मी फोन करेन, मला सांग बरं का गोळ्या काय.
हां, आणि हे बघा मित्रांनो, थोडंसं मेहनत लागते, पण तुमच्या इथं जर कोणी सोयाबीन केलं असलं तर भुसकाट गोळा करून ट्राय करून बघा. आमच्या शेळ्या सुरुवातीपासून खातात म्हणून आम्ही गोळा करतो. तसे काही काही शेळ्या नाही खात हे भुसकाट बरं का, नाही खात बिलकुलच. तर त्याच्यामुळे तुम्ही पहिलं चेक करा तुमच्या शेळ्या खातात का, आणि मग आजूबाजूला केलं असेल कोणी तर ते गोळा करून ठेवा. हे कसं टाकाऊपासनं तुमच्या शेळ्या हे होऊ शकतात. लोकं काय ते पेटूनच देणार आहे, म्हणजे ते वायाच जाणार आहे ना. त्याच्यापेक्षा जर तुमच्या शेळ्या एक टाईम ते खात असेल,
आम्ही काय काय खुराकामध्ये सोयाबीन असतं की मग.
हां, मग तुमच्या शेळ्या जर एक टाईम किंवा थोडंफार खात असतील तर तुम्ही ते
आता बघ, हे पार चाटून पुसून आणले आपलं बघ.
सुक्या चाऱ्यामध्ये हे ॲड करू शकता मित्रांनो. खूप चांगला ऑप्शन आहे आणि काही खर्च पण नाही आहे त्याच्यात. तर कारण कसं आहे, ह्यांना ओल्या चाऱ्यासोबत थोडासा सुका चारा पाहिजेच. तर म्हणून आम्ही एवढी मेहनत करून ठेवतो जमा करून. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.